सगळ्यांना नमस्कार. अ, अनेक लोकांना, अनेक नेत्यांना, काही पक्षांच्या प्रवक्त्यांना असं वाटतंय की मी जे जे मांडतेय, मग ते ऑफिस ऑफ प्रॉफिट असो, कृषी घोटाळा असो, हे सगळं मांडण्याची गरज काय? Dhananjay Munde यांचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध काय? आणि धनंजय देश म्हणजे संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याच्याबद्दल सगळ्यांना जो आक्रोश आहे आणि त्याच्यात जे आत्तापर्यंत नीट त्याच्यावर कारवाई होताना आपल्याला जी दिसत नाहीये, अपेक्षित अशी होताना दिसत नाहीये, म्हणूनच मला असं वाटतंय की जोपर्यंत Dhananjay Munde हे बाहेर पडत नाहीत मंत्रिमंडळातनं, तोपर्यंत या पूर्ण हत्येच्या शोधाला नीट दिशा मिळणार नाही.